मकरधोकडा जलाशयात सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलैला सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान एक पर्यटक खोल पाण्यात बुडण्याच्या अवस्थेत गेला असताना आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण नागपूरकडून जलाशयावर तैनात करण्यात आलेल्या सुरक्षा यंत्रणेमुळे त्याचे प्राण वाचविण्यात यश आले. सदर पर्यटक पाण्यात पोहत असताना अचानक थकवा आणि पाय घसरल्यामुळे खोल भागात गेला. त्यावेळी किनाऱ्यावर उपस्थित असलेल्या स्वयंसेवक स्वप्नील गिल्लूरकर याने प्रसंगावधान राखत त्वरित लाईफ बॉय फेकून दिला. ही लाईफ बॉय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण नागपूर यांच्याकडून जलाशय परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने पुरविण्यात आली होती. स्वप्नील गिल्लूरकर, वैभव शिंदे, विकास नारनवरे यांनी न थांबता लगेच त्या पर्यटकाला लाईफ बॉयच्या साह्याने सुरक्षित किनाऱ्यावर आणले. त्यांच्या या धाडसी आणि वेळीच दिलेल्या प्रतिसादामुळे मोठी दुर्घटना टळली. या घटनेनंतर उपस्थित पर्यटकांनी आणि ग्रामस्थांनी स्वप्नीलच्या धाडसाचे कौतुक करत त्याचे मनपूर्वक आभार मानले. तसेच आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचेही आभार मानण्यात आले, कारण त्यांच्या पुढाकारामुळेच लाईफ बॉय सारखी जीवनरक्षक साधने परिसरात उपलब्ध झाली आहेत. मकरधोकडा जलाशय हे पावसाळ्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असून येथे मोठ्या संख्येने पर्यटक भेट देत असतात. त्यामुळे अशा सुरक्षा व्यवस्थांचा लाभ होणे ही काळाची गरज आहे. स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवकांच्या सतर्कतेमुळेच या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, हे निश्चितच समाधानकारक बाब आहे. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.